नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथे गणपती यात्रेनिमित्त आकर्षक सजावट, गुढीपाडव्यापासून अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात, रामनवमी आणि दशमीला भरणार भव्य यात्रा उत्सव. छत्रपती संभाजीनगर सह मराठवाड्यात वेगवेगळ्या भागात मंगळवार आणि बुधवार रोजी पावसाच्या कोसळल्या हलक्या सरी. फुलंब्री तालुक्यातील सताळ पिंपरी येथे गुढीपाडव्याला यात्रा संपन्न, पारंपरिक पद्धतीने सोंग्याच्या कार्यक्रमाने लक्ष वेधले. वडोदवस्ती शाळेत जागतिक कन्या दिन उत्साहात साजरा, अनेकांची उपस्थिती. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथे सुरू असलेल्या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेतील दुसऱ्या फेरीतील सामन्यांची सुरुवात, क्रिकेटप्रेमी लुटतायत सामन्याचा आनंद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.